नमस्कार आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपर मधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या टाटा मिस ट्रस्ट या आर्टिकल मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत आज आपण या व्हिडिओमधून जे काही शब्द शिकणार आहोत त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंट मध्ये लिहायला विसरू नका चला तर व्हिडिओला सुरुवात करूया मिस ट्रस्ट एम आय एस टी आर यू एस टी मिस ट्रस्ट म्हणजे अविश्वास डिसअग्रीमेंट ए जी आर डबल डीआ टी डिसअग्रीमेंट म्हणजे मतभेद किंवा वाद ट्रस्टीज डबल ट्रस्टीज म्हणजे विश्वस्त किंवा न्याय सदस्य रिझॉल्वड आरई एसओल रिझॉल्वड म्हणजे सोडवले सेट देअर हाऊस इन ऑर्डर म्हणजे घरातील व्यवस्था सुधारणे किंवा कामातील व्यवस्था सुधारणे अनसेरेमोनियसली यू एन सी सीईआरईमओ यू एसएल वाय अनसेरेमोनिअसली म्हणजे अनादराने पॅट्रिआर्क पी एटीआरआय सी एच पॅट्रिया संस्थापक नेता शॅडो एस एच ए डब्ल्यू शॅडो म्हणजे प्रभाव लुम्स एल एम एस लुम्स म्हणजे पसरलेला आहे स्टोरीड एस टी ओ आर आय ई डी स्टोरीड म्हणजे प्रसिद्ध आर एक्झेम्पलर म्हणजे आदर्श किंवा उत्तम उदाहरण कॉर्पोरेट सी ओ आर पीओ आर एटी कॉर्पोरेट म्हणजे औद्योग समूह किंवा व्यावसायिक डिसऑर्डर डी आय एस ओ आर डी ई आर डिसऑर्डर म्हणजे अव्यवस्था किंवा गोंधळ शार्प डिफरन्सेस एस एच ए आर पी शार्प डी आय डबल एफ ई आर ई एन सी ई एस डिफरन्सेस शार्प डिफरन्सेस म्हणजे तीव्र मतभेद इमर्ज्ड ई एम ई आर जी ई डी इमर्ज म्हणजे समोर आले किंवा उघड झाले ट्रस्ट टी आर यू एस टी एस ट्रस्ट म्हणजे संस्थात्मक निधी रफली आर ओयू जी एच एल वाय रफली म्हणजे साधारण किंवा अंदाज स्टेक एस एसीए केई स्टेक म्हणजे हिस्सेदारी किंवा भाग भांडवल होल्डिंग कंपनी एचओ एल डीआयन जी होल्डिंग सीओ एम पीएन वाय कंपनी होल्डिंग कंपनी म्हणजे मुख्य कंपनी कन्सिडरिंग सीओ एन एसआयडीई आर आय एन जी -E कन्सिडरिंग म्हणजे लक्षात घेता शिच डबलईआर शीयर केवल ब्रेड बी आरईएडी टीएच ब्रेड विस्तार कार्यकर्तेमी कंडक्टर्स एसईएमआई सीओ एन डीयूसीआरएस सेटर्स अर्धवाहक पावर स्ट्रगल पीओडबूआर पावर एसटी आर यू डबल जी एलई स्ट्रगल पॉवर स्ट्रगल म्हणजे सत्ता संघर्ष कॉंग्लोमरेट सीओ एन जीएल टी कॉंग्लोमरेट म्हणजे उद्योग समूह फार रिचिंग एफ ए आर फार ई ए एच आय एन जी रिचिंग फार रिचिंग म्हणजे दुर्गामी किंवा दीर्घकालीन परिणामकारक रॅमिफिकेशन्स आर ए एमआयआय म्हणजे परिणाम लॉंग ड्रॉन आउट म्हणजे लांबलेला किंवा प्रदीर्घ अफेक्टिंग डबल एफ सी टी आयएनची अफेक्टिंग म्हणजे परिणाम करणे किंवा प्रभावित करणे वायडर इकॉनॉमी डब्ल्यू आय डीईआर वायडर ई सी ओ एम वाय इकॉनॉमी वायडर इकॉनॉमी म्हणजे व्यापक अर्थव्यवस्था अरोज ए आर ओ एसई अरोज म्हणजे उद्भवले किंवा निर्माण झाले बोर्ड अपॉइंटमेंट बी ओ ए बोर्ड ए डबल पी ओ आय एन टी एमईन टी एस अपॉइंटमेंट्स बोर्ड अपॉइंटमेंट म्हणजे संचालक मंडळातील नेमणुका सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन एसईएनएसआयसिटिव्ह आई एन एफ ओ आर एम ए टी आई ओ एन इन्फॉर्मेशन सेंसिटिव इन्फॉर्मेशन मे संवेदनशील माहिती लिस्टिंग एल आई एस टी आई एन जी लिस्टिंग मे नोंद कि शेयर बाजारात नोंद इम्प्लिकेशन्स आई एम पी एल आई सी ए टी आई ओ एन एस इम्प्लिकेशन्स मे परिणाम कि अर्थ अनलॉक वैल्यू यू एन एल ओ सी के अनलॉक व्ही ए एल यु ई -E, व्हॅल्यू अनलॉक व्हॅल्यू म्हणजे मूल्यमुक्त करणे किंवा फायदा मिळवणे ईज ई एस ई ईज म्हणजे सुलभ करणे किंवा कमी करणे डेट बर्डन डीई बी टी डेप बी यू आर डी ई एन बर्डन डेप बर्डन म्हणजे कर्जाचे ओझे किंवा कर्जभार क्लासिफाईड सी एल ए डबल एस आय एफ आय ई डी क्लासिफाइड म्हणजे वर्गीकृत केले किंवा श्रेणी ठरवली अपर लेअर यू डबल पीई आर अपर एल आर लेअर अपर लेअर म्हणजे उच्च स्तर डेडलाईन ए डी -E एल आय एनई डेडलाइन -E, म्हणजे अंतिम मुदत किंवा वेळ मर्यादा डी रेजिस्टर एस टी आर डी रेजिस्टर म्हणजे नोंदणी रद्द करणे डेलिबरेटिंग

आय एन टी आर वी एन टीआयन इंटरव्हेन्शन म्हणजे हस्तक्षेप रेज अ रेड फ्लॅग म्हणजे सिरियसनेस म्हणजे गांभीर्य c e Absence म्हणजे अनुपस्थिती टॉवरिंग फिगर टी जी टॉवरिंग एफ फिगर टॉवरिंग फिगर म्हणजे प्रभावशाली व्यक्ती कॅपिटलिझम सी ए पी आय टी एल आय एस एम कॅपिटलिझम म्हणजे भांडवलशाही प्रमोटर ड्रिव्हन पी आर ओ एमओ टी आर प्रमोटर डीआरआय ड्रिव्हन प्रमोटर ड्रिव्हन म्हणजे मालक केंद्रित म्हणजे मालकानेच सत्ता हातात घेतलेली लिमिटेशन्स

सक्सेशन लाईन म्हणजे वारसाची योजना विकंड ई डी -E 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 विकंड म्हणजे कमकुवत झाले स्प्लीट टी स्प्लिट म्हणजे विभाजित झाले स्टुअरशिप ई डब्ल्यू ए आर डी एस एच आय पी स्टुअरशिप -E म्हणजे जबाबदार नेतृत्व सेल्ड थ्रू एस ए आय एल ई डी सेल्ड टी एच आर जी एच थ्रू सेल्ड थ्रू म्हणजे पार पडले स्टॉर्म्स स्टॉर्म्स म्हणजे संकटे किंवा वादळे प्राईज पी आर आर जेडईडी प्राइजड म्हणजे मौल्यवान मानले किंवा महत्व दिले कन्सेन्स सीओ एन एसईन एसयूस कन्सेन्सस म्हणजे एकमत युनॅनिमिटी यूएन एन आई एम आई टीवाई यूनिमिटी सर्वानुमते इंटेग्रिटी आई एन टीई जी आर आई A सागा सागे दीर्घकथा ब्रॉड टू एंड एंडे समाप्त करने, शेवट करने. Vital, v -I -T A L वायटल म्हणजे अत्यावश्यक किंवा महत्वपूर्ण धन्यवाद